नागपूर येथे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांसोबत मुकुंदनगर रस्त्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा. अहिल्यानगर: नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत अहिल्यानगर शहरातील वॉर्ड क्रमांक 4 मुकुंदनगर परिसरातील रस्त्याच्या दुरुस्तीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान अहिल्यानगर शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री मोहसीन शेख यांनी मुकुंदनगर परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या रस्त्याच्या समस्येकडे मंत्री महोदयांचे लक्ष वेधले. परिसरातील रस्ते अत्यंत खराब अवस्थेत असून नागरिकांना दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी मोहसीन शेख यांनी मुकुंदनगरमधील रस्त्याच्या कामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी ठाम मागणी मंत्री महोदयांकडे केली. या मागणीची दखल घेत शिवेंद्रराजे भोसले यांनी अधिवेशन संपल्यानंतर मुंबई येथे मंत्रालयात भेटण्यास सांगितले. तसेच फकीरवाडा दर्गा दायरा इरिगेशन ते दर्गा दायरा या दोन महत्त्वाच्या रस्त्यांना तातडीने मंजुरी देण्याबाबतही मंत्री महोदयांकडे आग्रह करण्यात आला. या रस्त्यामुळे परिसरातील वाहतूक सुरळीत होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सकारात्मक चर्चेमुळे मुकुंदनगर परिसरातील नागरिकांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले असून लवकरच रस्त्याच्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.